Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारी अशी तेल लावून केलेली तेल पोळी किंवा पुरणपोळी आपण करणार आहे. एकदम छान अशी मस्त बघा, एकदम मऊ लुसलुशीत होते आणि बघा पूर्ण आतून पुरण असं छान भरपूर असं पुरण सारण असं भरून केलेली छान अशी पुरणपोळी तेल लावून केलेली मस्त मऊ लुसलुशीत एकदम छान अशी पुरणपोळी आपण आज कशी करायची ते पाहणार आहे. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा, तुमची पण पुरणपोळी तेल लावून केलेली छान अशी होते बघा, एकदम मऊ लुसलुशीत बघा, तुम्हाला बघून समजतच असेल की ती मऊ लुसलुशीत छान होते. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बघा, सर्वप्रथम आपण तेल पोळी बनवणार आहे. या पोळीसाठी कणिक चांगली भिजणं, लवचिक होणं खूप महत्त्वाचं आहे. ती जितकी जास्त भिजेल तितकी पोळी लाटायला सोपी पडते. त्यामुळे आपण आता सर्वप्रथम कणिक मळून घेऊया, म्हणजे छान अशी कणिक भिजेल आपण दुसरी तयारी करेपर्यंत. त्यात आता चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी 2 चिमूट हळद घातलेली आहे. बघा, हळद तुम्हाला घालायची नसेल तर नाही घातली तरी पण चालेल, पण हळदीमुळे रंग छान येतो पोळीला, त्यामुळे आता यामध्ये मी हळद घातलेली आहे. आता मीठ आणि हळद छान असं आपण पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. बघा, हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता थोडं थोडं पाणी घालत आपण छान अशी कणिक मळून घ्यायची आहे. बघा, मी याच्यामध्ये पाणी घालून छान अशी बघा कणिक मळून घेते. कणिक आपली मळून झालेली आहे. ही कणिक खूप जास्त सैल केलेली नाही. बघा, अशा पद्धतीने छान अशी ही कणिक मळून घेतलेली आहे. पीठ छान असं मळून घेतलेलं आहे. आता आपण पीठ मळून घेतलेलं आहे, त्यावर आपण आता थोडंसं तेल टाकून छान असं पिठाला लावून घ्यायचं आहे. बघा, या कणकेला लावून घ्यायचं आहे. मी थोडं 2 चमचे याच्यावर तेल टाकलेलं आहे आणि छान असं पूर्ण सगळ्या कणकेला आपल्याला लावून घ्यायचं आहे. बघा, छान असं लावून घ्यायचं पूर्ण सगळीकडे. बघा, मस्त असं मी याला तेल लावून घेतलेलं आहे सगळ्या बाजूने छान असं. बघा, 1 मिनिट यामध्ये असं छान मळून घेतलेलं आहे कणिक तेलामध्ये. आणि आता आपल्याला छान असं याच्यावर झाकण ठेवून 1 तास तरी भिजण्यासाठी ठेवायचं आहे. बघा, मी याच्यावर झाकण ठेवून 1 तासभर ठेवणार आहे. आपली कणिक भिजते तोवर आपण दुसरी तयारी करूया. इथं बघा, मी 2 कप चण्याची डाळ घेतलेली आहे. बघा, छान अशी 2 कप चण्याची डाळ घेतली, ती आता स्वच्छ धुवून घ्यायची. मी ते डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. या कपने मी चण्याची डाळ घेतली होती 2 कप, त्याच कपने मी पाणी घालते. या कपने 2 कप डाळीसाठी मी 6 कप पाणी घातलेलं आहे. डाळीच्या 3 पट पाणी घातलेलं आहे, म्हणजे डाळ छान अशी भिजली जाईल आणि येळवणी पण छान निघतं. आता याच्यामध्ये बघा मी अर्धा टीस्पून हळद घालते.
हळदीमुळे छान रंग येतो पुरणाला. छान असं अर्धा टीस्पून हळद घालते याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये या चमच्याने 2 चमचे आपण तेल घालणार आहे. छान असं 2 चमचे तेल घालायचं, म्हणजे तेल घातल्यामुळे छान अशी आपली डाळ सगळी छान अशी शिजली जाते. याच्यावर झाकण लावून 5 ते 6 शिट्ट्या करून घेणार आहे. बघा इथे आपल्या 5 ते 6 शिट्ट्या झालेल्या आहेत. बघा छान अशी मऊसूत डाळ शिजलेली आहे. बघा इथे डाळ एकदम मस्त शिजलेली आहे. एकूण एक सगळी डाळ आपली बघा मस्त मऊसूत शिजलेली आहे. बघा सगळी डाळ एकसारखी. आता आपण ही डाळ काढून घेऊया. इथे एक मी भांडं घेतलेलं आहे, त्यावर मी बघा अशा पद्धतीने पुरणाची चाळण ठेवलेली आहे. त्यामध्ये आता आपण डाळ काढून घेणार आहे. बघा छान अशी डाळ काढून घेतलेली आहे सगळं. आणि आपण छान असं ही डाळ आता 5 मिनिटं या चाळणीवर ठेवायची, म्हणजे त्यातलं पाणी सगळं नितळेल. पुरण पातळ होण्याचं हे एक कारण आहे, डाळीतलं पाणी पूर्ण नितळलं गेलं पाहिजे. बघा म्हणजे पूर्ण पाणी निघालं म्हणजे पुरण पातळ होत नाही. छान असं 5 मिनिटानंतर याच्यातलं पूर्ण पाणी नितळलेलं आहे. बघा एक डाळ आपली छान अशी पूर्ण पाणी नितळलेलं आहे. आता ही डाळ मी एका कढईमध्ये काढून घेतलेली आहे आणि 2 मिनिटात ती आपण थोडीशी परतून घ्यायची, म्हणजे जर काही पाणी राहिलं असेल ते आपण पूर्ण सुकवून घ्यायचं आहे. बघा इथे 2 मिनिटानंतर छान असं हे 2 मिनिटं परतून घेतलेलं आहे गूळ घालायच्या आधी. बघा आणि याच्यातलं आपण थोडीशी डाळ काढून घेऊया, म्हणजे कटाच्या आमटीसाठी थोडी डाळ आपण काढून घ्यायची आहे. बघा इथे 2 मिनिटानंतर मी बघा याच्यामधली थोडी डाळ अशी काढून घेतलेली आहे. बघा छान अशी. आणि आता ही डाळ आपण थोडीशी मॅश करून घ्यायची, मॅशरने थोडीशी डाळ मॅश करून घ्यायची, म्हणजे ती पुरण मऊसूत छान होतं. बघा थोडंसं मॅशरने मी डाळ असे मॅश करून घेते थोडी, म्हणजे पुरण छान मऊसूत होतं. बघा एकसारखी डाळ अशी मॅश होते. आणि आता ही 1 मिनिट मी मॅश करून घेतलेले आहे. त्यानंतर आता आपण गूळ घालणार आहे. बघा 2 कप डाळीसाठी मी 2 कप गूळ घेतलेला आहे. समप्रमाणात आपण दोन्ही पण घेतलेला आहे. 2 कप डाळीसाठी 2 कप गूळ घेतलेला आहे. गूळ मी खिसून घेतलेला आहे. बघा असा छान असा चिरून घेतलेला आहे चाकूने असा छान असा गूळ बघा याच्यामध्ये वितळलेला आहे. गुळाला आपल्या पाणी सुटलेलं आहे. बघा गूळ आता पातळ झालेला आहे, वितळलेला आहे. पुरण बघा असं छान असं बघा 5 ते 6 मिनिटं छान असं हे परतून घ्यायचं घट्ट होईपर्यंत. बघा हे छान असं आपल्याला हवं तसं हे घट्ट झालेलं आहे. बघा यातला मी चमचा ठेवलेला आहे तो अजिबात हलत नाही. बघा हे छान असं आपलं पुरणला चटका बसलेला आहे, छान असं परतलेलं आहे. आता हे गरम आहे तोवरच आपण हे छान असं वाटून घेणार आहे. बघा त्यामध्ये आता सगळ्यात शेवटी 2 चमचे बडीशेप आणि सुंठची पावडर घातलेली आहे. आणि इथे मी थोडंसं जायफळ खिसून घेतलं होतं, ते 2 चिमूट घातलेलं आहे. सगळ्यात शेवटी आपण घालायचं म्हणजे स्वाद छान येतो. 2 चमचे घातलेलं आहे सुंठ आणि बडीशेपची पावडर. आता हे छान असं गॅस बंद केलेलं आहे. छान असं 2 मिनटं याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. बघा छान असं हे मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही वेलची पावडरसुद्धा घालू शकता. आता हे गरम आहे तोवर त्यातलं थोडंसं पुरण मी याच्यात काढून घेतलेलं आहे आणि गरम आहे तोवर वाटायचं आणि राहिलेलं आहे त्यावर झाकण ठेवून हे ठेवायचं, म्हणजे गरम आहे तोवरच नंतर ते गरम राहतं. बघा आता हे आपण थोडं काढून घेतलेलं आहे, ते ग्लासने असं छान असं पटपट वाटून घ्यायचं गरम आहे तोवरच, म्हणजे छान असं हे वाटलं जातं पटपट. आणि गरम आहे तोवर वाटलं की छान असं पुरण एकसारखं वाटलं जातं. बघा सगळं पुरण इथे वाटून झालेलं आहे, मऊसूद एकदम छान असं पुरण झालेलं आहे, म्हणजे पोळ्या पण छान आपल्या होतील. बघा पुरण आपण असंच ठेवायचं थंड व्हायला, थंड झालं की पुरण पोळ्या छान येतात. बघा इथे एक तासभर आपली कणिक पण छान अशी भिजलेली आहे. बघा मस्त झालेली आहे बघा एकदम छान अशी. आता त्याला थोडं तेल आणि थोडं पाणी लावून आपल्याला 5 ते 6 मिनटं छान असं मळून घ्यायचं आहे. बघा असं थोडं तेल आणि थोडं पाणी लावत आपल्याला मळून घ्यायचं आणि थोडं थोडं थोडी अशी कणिक आपल्याला थोड्या अशी आपटायची, म्हणजे छान अशी सलसर होते. बघा लवचिकपणा छान त्याचा वाढतो. अशी मध्ये मध्ये अशी छान अशी आपटून आपल्याला छान अशी मळून घ्यायची आहे. बघा थोडं तेल आणि थोडं पाणी लावत 5 ते 6 मिनटं छान अशी आपली कणिक अशी लवचिक आपल्याला करून घ्यायची आहे. बघा लवचिकपणा आणायचा आहे कणकेला, म्हणजे ती छान अशी आपल्या पोळ्या करता येतील. 5 ते 6 मिनटं छान अशी कणिक आपल्याला अशी मळून घ्यायची आहे मस्त तेल आणि पाणी लावत. बघा 5 ते 7 मिनटं नंतर बघा अजिबात खाली चिकटत नाही आणि एकदम मऊसूद लवचिकपणा किती आलेला आहे कणकेला आपल्या. छान अशी आपली कणिक झालेली आहे बघा मस्त अशी, जशी आपल्याला तेल पोळीला पाहिजे तशी कणिक झालेली आहे. कणिक जेवढी लवचिक छान असेल तेवढ्या पोळ्या आपल्या छान होतात आणि छान लाटता येतात. बघा मस्त अशी आपली कणिक तयार झालेली आहे. बघा कणिक पण आपली छान अशी तयार झालेली आहे, पुरण पण तयार थंड झालेलं आहे. आता आपण थोडंसं हाताला तेल लावून छान असं याला आपण गोळा करून घेणार आहे. थोडंसं कणिक घेतलेले आहे बघा, जेवढे आपण कणिक घेतले तेवढंच आपण पुरण पण घेणार आहे. छान असे आपण घेतलेलं आहे बघा. आता तेवढंच आपण पुरण घेणार आहे. बघा पुरण पण मी तेवढंच घेतलेलं आहे बघा, छान असं बघा तेवढाच गोळा घेतलेला आहे मस्त असं बघा. आणि पुरण छान झालेलं आहे बघा, आपले कणिक पण छान झालेले आहे आणि बघा छान असं आपण घेतलेला आहे. आता आपण जो कणकेचा गोळा घेतलेला आहे त्याचा आता छान अशी वाटी करून घ्यायची तयार आणि त्याच्यामध्ये पुरण भरायचं आहे बघा. बघा दोन्ही सम घेतलेलं आहे तेवढंच. आता याचं छान अशी वाटी करून घ्यायची आणि हाताला तेल लावून छान वाटी करून घ्यायची आणि त्याच्यामध्ये पुरण दाबत दाबत असं छान असं याचा उंडा करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये पुरण घालायचं आणि पुरण आत ढकलत आपल्याला असं बघा छान असा उंडा करून घ्यायचा आहे. पीठ वर काढायचं आहे कणिक. बघा मस्त असं बंद होतंय, म्हणजे कणिक आपली छान अशी झालेली आहे. बघा पूर्णपणे असं मिटवून घ्यायचं बघा आणि असं प्रेस करत पूर्ण आपल्याला पुरण चारी बाजूने आता असं पसरवून घ्यायचं आहे. थोडं असं हाताने प्रेस करून घ्यायचं म्हणजे छान असं आपलं पुरण पसरलं जातं. आता पोळपाटला आणि लाटण्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. आपण तेल पोळी करणार आहे त्यामुळे पोळपाटला लाटण्याला आणि आपल्या उंड्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. इथे याला पण वरून तेल लावायचं आहे छान असं बघा. तेल लावून छान असं थोडं प्रेस करून घ्यायचं म्हणजे छान असं आपलं पुरण पसरलं जातं. बघा पूर्ण तेल लावायचं, तेल पोळी आहे त्यामुळे तेल लावूनच पूर्ण लाटायचं आहे. अलगदपणे अशी पोळी आपण लाटून घ्यायची आहे. बघा मस्त अशी असं तेल लावून छान असं हलक्या हाताने लाटून घ्यायचं. बघा मस्त अशी मी पोळी लाटून घेते. बघा एक सारखी छान अशी लाटली जाते. बघा तुम्हाला दिसतच असेल. बघा मी पूर्ण सगळी पोळी लाटून घेतलेली आहे. बघा कुठे सुद्धा फुटलेली नाही आणि किती एकदम पातळ अशी नाजूक पोळी आपण लाटून घेतलेली आहे. बघा छान अशी पोळी छान अशी आपण लाटून घेतलेली आहे. असं लाटण्यावर आपण पोळी घालून घ्यायची. बघा छान अशी लाटण्यावर घालून घ्यायची. बघा मस्त अशी नाजूक झालेली आहे, कुठे सुद्धा फुटलेली नाही. बघा पोळी पाठीमागून सुद्धा मस्त छान तयार झालेली आहे. इथे तवा पण गरम करायला ठेवला होता, तवा पण आपला छान असा गरम झाला, त्यावर मी तेल टाकून घेतलेलं आहे आणि हलक्या हाताने आपल्याला तव्यावर अशी पोळी टाकून घ्यायची आहे. बघा मस्त अशी पोळी तयार झालेली आहे आणि थोड्याशा आपल्या बुडबुडे यायला लागल्या की मग आपल्याला पोळी इथं आपल्याला पलटून घ्यायची आहे. इथे बघा थोड्याशा बुडबुडे यायला लागलेल्या आहेत, तर पोळी पलटून घेतलेली आहे. बघा छान अशी. आता इथे पण थोडी पोळी आपली फुगते. बघा बघा त्याला आता वरून असं तेल लावायचं आणि बघा अशी पलटी करून छान अशी दोन्ही साईडने बघा पोळी छान अशी आपली फुगते. बघा मस्त असं त्याला पलटी करून दोन्ही साईडने छान असे भाजून घ्यायचे. बघा पोळी आपली छान अशी फुगते. बघा मस्त अशी टम्म फुगलेली आहे. बघा एक छान अशी बघा लवचिक एकदम छान झालेली आहे, मस्त मऊसूत. आता आपण दोन्ही साईडने बघा आपण तेल लावलेलंच आहे, पण तुम्हाला अजून वरून तूप किंवा तेल लावायचं असेल तुम्ही लावून छान अशी पोळी आपण बघा अशी भाजून घ्यायची. बघा छान असे फुगलेले आहे आपली पोळी, मस्त झालेली आहे बघा. आणि दोन्ही साईडने छान अशी भाजलेले आहे. बघा मी पोळी दोन्ही साईडने छान अशी भाजलेली आहे. आणि आता आपण छान असं अजून पलटी करून छान अशी भाजून घ्यायची. आता मी ही पोळी बघा काढून घेते. छान अशी आपली पोळी भाजलेली आहे. आता बघा ह्याच पद्धतीने सगळ्या पोळ्या मी करून घेते. मऊसूत झालेल्या आहेत बघा पोळ्या आपल्या करून झालेल्या आहेत सगळ्या. बघा एकदम छान अशा आणि एकदम सोप्या पद्धतीने आणि मस्त अशी लवचिक झालेली आहे. बघा कणिक आपली छान झाली त्यामुळे पोळ्या पण छान झालेल्या आहेत. तेल पोळी आपली छान अशी तयार झाली. मी तुम्हाला एक तोडून दाखवते. बघा पुरण पण आपलं सगळं आतपर्यंत पुरण पण बघा सगळं आपलं छान असं आतपर्यंत सगळं पुरण भरलेलं आहे, छान असे मऊसूत झालेले आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. तुम्ही पण या पद्धतीने पोळ्या करून बघा, तुमच्या पण छान होतील बघा. आणि मस्त अशा पोळ्या तुम्ही कोणत्याही सणाला बनवू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.